राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शनिवारी अर्थसंकल्प सादर केले. त्यात आयकरदात्यांना छप्परफाड फायदा झालाय. आता 12 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांना आता कर द्यावा लागणार नाही. आतापर्यंत 12 लाख रुपये वार्षिक कमाईवर 71,500 रुपये कर द्यावा लागत होता. केवळ 12 लाख नाही, 15, 20, 25 लाख कमाईदारांना बंपर फायदा होईल. जर तुमचे वार्षिक उत्पन्न 12 लाख रुपये असेल तर त्यावर कोणताच कर द्यावा लागणार नाही. जर तुमची कमाई 13 लाख रुपये असेल तर त्यांना यापूर्वी 88,400 रुपये कर द्यावा लागत होता, पण स्लॅबमध्ये बदल झाल्यानंतर आता करदात्यांना 66,300 रुपयांचा कर द्यावा लागेल. त्यानुसार त्यांच्या जवळपास 22,100 रुपयांचा फायदा होईल. 15 लाख वार्षिक कमाई करणाऱ्यांना पूर्वी 1.30 लाख रुपये कर द्यावा लागत होता. नवीन कर रचनेत स्लॅबनुसार त्यांना केवळ 97,500 रुपये द्यावे लागत होते, म्हणजे त्यांना 32,500 रुपयांचा फायदा होणार आहे. 17 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 1,84,000 कर भरावा लागत होता. त्यांना नवीन स्लॅबमध्ये 1.30 लाख कर द्यावा लागेल. त्यातून त्यांना 54,600 रुपयांचा फायदा होईल. जर तुमचे उत्पन्न 22 लाख रुपये असेल तर पूर्वी 3,40,600 रुपयांचा कर द्यावा लागत होता. आता स्लॅबमध्ये बदल झाल्यानंतर करदात्यांना 2,40,500 रुपये कर द्यावा लागणार आहे. त्यांना 1,00,100 रुपयांचा फायदा झाला आहे. निर्मला सीतारामन यांनी पुढील आठवड्यात आयकर कायदा बिल सादर करणार असल्याचं जाहीर केलं. आयकर कायद्याचे सुधारित स्वरूप हे अत्यंत सोपे आणि सुटसुटीत असेल. त्याचे सरळ सोपे रुपडे या नवीन आयकर कायद्याच्या रूपानं समोर आले. मोदी सरकारनं डायरेक्ट टॅक्स कोड 2025 सादर होईल. केंद्र सरकार आयकर कायद्यात बदल करेल, त्यांना सरळ करेल, तर व्यक्ती, संस्था, उद्योग आणि सरकारला विविध न्यायालयीन कचाट्यातून बाहेर काढण्याचं काम करेल. नाहक खटले दाखल करण्याची वेळ येऊ नये यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.